पुण्यातील शिवाजीनगर कोर्टाबाहेरची ही दृश्य आपण पाहतोय. थोड्याच वेळात आरोपी दत्ता गाडेला त्या ठिकाणी आणलं जाणार आहे. त्यापूर्वी या महिलांनी आंदोलन केलेलं आहे, निषेध नोंदवला आहे. या संपूर्ण घटनेविरोधात राज्यभरातनं संतापाची लाट उसळली असतानाच याला आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी आपण जमल्याचं देखील या महिलांनी सांगितलेलं आहे. दरम्यान या महिला आंदोलकांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. पुण्यातील शिवाजीनगर कोर्टाबाहेरची ही दृश्य आपण पाहतोय. महिला आंदोलक आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली, त्यानंतर आता या महिला आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे.
आता आवाहन तीच आहे की हा एक पब्लिक कोर्ट आणि शांतपणे कायद्याचं काम आहे, ते नागरिकांनी एवढी काळजी घेतली पाहिजे, ते शांतपणे झाला पाहिजे. Thank you.
तर ही दृश्य आपण पाहतोय, शिवाजीनगर कोर्टाबाहेरची ही सगळी दृश्य आहेत. आरोपीला थोड्याच वेळात शिवाजीनगर कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. त्यापूर्वी या महिला या ठिकाणी आंदोलनासाठी निषेध नोंदवण्यासाठी दाखल झालेल्या आहेत. मात्र या महिलांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. पुण्यात महिला आक्रमक झालेल्या आहेत. त्यानंतर आंदोलक महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. यावेळी त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी आपण जमल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, त्याला फाशी व्हावी अशी देखील या महिलांची मागणी आहे. निलेश खरमरे आमचे प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. निलेश, थोड्याच वेळामध्ये शिवाजीनगर न्यायालयात आरोपीला हजर केलं जाणार आहे. त्यापूर्वी आपण पाहतोय महिला एकवटलेल्या होत्या, त्यांनी निषेधाचं आंदोलन केलेलं आहे. मात्र या महिलांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय. काय नेमकं घडतंय?
खरं तर स्वारगेटमध्ये झालेल्या लैंगिक अत्याचारानंतर संपूर्ण Maharashtra भर त्याचे पडसाद उमटू लागलेला आहे. नाराजी आणि निषेधाच्या जे चर्चा आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि आता काही वेळापूर्वीच या ठिकाणी जो आरोपी आहे या प्रकरणातला दत्तात्रय गाडे ह्याला शिवाजीनगर न्यायालयात हजर करणार आहेत. मात्र त्या आधीच या ठिकाणी शिवसेना ठाकरे गटाचे काही महिला कार्यकर्त्यांनी, मराठा मोर्चाचे काही महिला कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झाले होते. त्यांनी निषेध नोंदवण्यासाठी या ठिकाणी आले होते. मात्र त्यांचं असं म्हणणं आहे की जो आरोपी आहे त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ज्या प्रकारे त्याला ट्रीटमेंट दिली जाते किंवा त्यांनी जे कृत्य केलंय त्याचा निषेध करण्यासाठी त्याला बांगड्या आणि तोंडाला काळं फासण्यासाठी ते या ठिकाणी गमेनी कावळ करून या ठिकाणी थांबले होते. मात्र पोलिसांनी त्या आधीच त्यांना ताब्यात घेतलेला आहे. शिवाजीनगर पोलीस स्टेशनला त्यांना नेण्यात आलं.
निश्चितच त्यामुळे निलेश, आता पोलिसांनी आपण पाहतोय आंदोलक महिलांना ताब्यात घेतलेलं आहे. या सगळ्याचे अपडेट्स वारंवार तुमच्याकडनं घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.